Later.
हमारा गाईज पचका वडा हो गया.
आपण ज्या व्यक्तीस कॉल
माझाच प्रँक माझ्यावर उलटला. हे गाईज, श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसातून ब्लॉग बनवला, तर सॉरी मेन म्हणजे की इतक्या दिवसातून ब्लॉग बनवला. तर आजचा ब्लॉगचा टॉपिक लय म्हणजे लय वेगळा आहे. आणि माझी एक फ्रेंड आहे मानसी म्हणून, तिला मी कॉल करणार आहे. हा जस्ट प्रँक कॉल म्हणून आहे, तर बघत राहा पुढंपर्यंत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या इन्स्टाच्या I Dila follow करा. मी खाली लिंक देते, आता I D देते, लवकर लवकर जाऊन फॉलो करा. चला कॉल करू तिला. नंबर तिचा बंद आहे वाटतं. एकदा फ्रीज बघ उघडून.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
भेटले काय? तिचा तो जुना नंबर लागला नाही, आता आपण नवीन नंबर घेतलाय तिचा आणि त्याच्यावर फोन करतोय. बघा आता. <laughs> झोपले असणार ते.
The person you're calling is not later.
हमारा गाईज पचका वडा हो गया.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो उत्तर देत नाही.
आणि आता परत एकदा फोन लावला मी तिला.
Two thousand years later.
पसरली.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत
काय पण करेल पण तिला कॉल लावला. आता तिचा तो दोन नंबर आधीचे बंद होते, तिचा तिच्या भावाकडून नंबर घेतला, तो पण आता ती उचलत नाही. आता तिच्या बहिणीला फोन लावणार आहे मी, पण प्रँक काही सोडणार नाही.
केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
व्यस्त आहे, व्यस्त आहे, व्यस्त आहे, व्यस्त आहे.
आपण प्रतीक्षा करू शकता.
येणार तिचा परत फोन येईन बघ तू.
हॅलो.
दीदी माणसं आहे का ग?
आहे ना.
दे ना.
मानसी, इकडे. हॅलो.
तुझ्या फोन फोन कर ना.
हा.
तुझा फोनवरून फोन उचल ना.
हा, थांबा.
लगेच.
हा.
सो गाईज, आता आपण तिच्या फोनला फोन लावणार आहे. हा तिच्या बहिणीचा नंबर होता ना, तिच्या बहिणी उगाच तिला फोन बिन लागला. तर आपलं प्रँक स्टार्ट होते गाईज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा.
हॅलो हॅलो हॅलो
ये फंस गया सी एम।
हॅलो.
हॅलो,
बोल ना.
काय करते?
बसले.
जेवले का?
नाही अजून. काय ग?
काय नाही, असंच काय आता.
नक्की का?
हम्म.
काय झालं? हा.
मी घर सोडून चालले, त्यामुळे तुला फोन करून सांगितलं. मला वाटलं तुला सांगावं म्हणून, कारण की इथं मम्मीला ते लागत्यात, मग आमच्यासोबत भांडते सगळेजण माझ्यासोबत. त्यांना वाटते मी जे करत नाही तेच मला करायला लावतात सारखं.
बरं, एक बोलू का? हॅलो.
हम्म.
तू प्रँक व्हिडिओ शूट करते का?
आ, प्यारी समझ गई। <laughs>
नाही ग.
हा, जाऊ दे, कळलं मला, प्रँक व्हिडिओ शूट करते.
अरे शपथ राव माणसं, सिरियसली बोलते मी. तुला कशाला फोन केला असता मग?
बरं, ये मग माझ्या घरी ये.
बघा,
हा, ये.
मी तुला सांगते, त्यांना फोन करून सांगू नको. मी हा फोन घेऊन बाहेर आले तर कुठेतरी गावात गेले.
कोण?
मम्मी न मामा.
हा का? बरं, झाला का तुझा व्हिडिओ? म्यूट करू नको.
माणसं राव, मला वाटलं तुला सांगावं म्हणून, तर तू.
तुला वाटतंय पण मला पण कळतंय. हॅलो, तू म्यूट का करते मध्ये? हॅलो.
अगं राव, खरं सांगते मी तुला राव.
बरं, ये ना मग, मी म्हणते ना, ये घरी ये. तुला घ्यायला येऊ का?
हा ये.
बघा.
हा.
बाहेर येऊन थांब, येते.
हा ठीक आहे,
हा, किती वाजेपर्यंत येऊ?
ये आताच येते. गावात गेल्यात मग मी पटकन येते.
हा, ये बाहेर.
हा.
आता काय?
ती हुशार आहे मला माहिती, ती लय हुशार आहे. तिला कळलं आपण प्रँक व्हिडिओ करतोय. आता ती येते इथंच.
आल्या व्हिडिओ अजून घे.
माझ्यावरच उलटला माझा प्रँक, माझ्यावरच झाला प्रँक. मला माहित होतं लगेच काढणार आहे. तर काहीच कंटिन्यू करत राहते, आल्यावर आता भेटू. गाईस ती आलेली आहे, खा बाहेर आली, तिने फोन केला.
हॅलो.
हा.
कुठे?
घरात.
होय.
हम्म.
मग येते ना?
हम्म, आले थांब.
ये.
चला बाहेर. So guys, it's prank. It's ती.
मला माहिती होतं ना. आणली पाहिजे का नाही हिला?
तशी तशी पण ऐका ना,
मी जेवायचं सोडून
तशी पण हिला मी फोन करून जर बोलवलं असं तर ही आलीच नसते, त्यामुळे
मी ओळखलं का नाही कॉलवरच?
जीव आहे, जीव आहे म्हणजे.
आता गाडी आहे म्हणून, आणि नसती गाडी मग.
मग नसते तर मग नाही, मला ते काढू द्या.
रडायला आली बघ ते. कर करायला गेलो एक आम्ही झाले काय.
झालं एक आला, माझाच प्रँक माझ्यावरच उलटला.
मी
गजब बेइज्जती है।
गन्न बघितली ना बाहेर, म्हणले कोण नाही कुठं गेले. तिला विश्वास दाखवला.
तुला कस काय ओळखलं पण तू?
ती एवढ्या कामली बोलत होती, ती रडली असती जर तसं काय असतं.
ते काय बनेल त्यामध्ये हसत होती म्यूट करून त्याच्या.
म्यूट करायची सारखी. मी तिला म्हणते का म्यूट करते, का म्यूट करते.
मी म्हणली तरी बर का.
अरे आम्हाला व्हिडिओ बनवा, तिचा बनवला व्हिडिओ, मग हिचा व्हिडिओ, मग ही तू काल दोन नुसतं म्हणजे माणसे माणसे थांबवलं, माणसालाच फोन लाव.
अगं ते माझा फोन काढला, आपण दोघी ते व्हिडिओ बघत होते.
शाळेत खाली बसून.
चला आता घरात आपल्या.
टाइमपास कर.
किती जीव आहे पण,
तशी पण मी नसती झाली.
जीव किती आहे माणसाचा पण.
तशी काय नाही येते ती, किती दिवस झाले बोलायला येतच नाही.
पोरगी पेपर संपले त्या दोघींच. हीच ती तिची मैत्रीण मानसी.
ती लय मैत्रिणी आहे.
नाही ना तशी जीवाची म्हणून तुला व्हिडिओ कॉल केला.
फोन केला ना मी, बघ हे बघत होते मी, चालूच होत.
मग तू करे सांगून काय आले
काहीच नाही.
म्हणलं चल बाहेर, कोणी नव्हतं ना घरी, दीदी होती.
आणि ती जर रडली बिडली असती तर समजा ती
आणली असती तिला. एवढी नाटकी काय लागली.
सांगायचं होतं ये म्हणून आला असते. प्रँक सक्सेसफुल नाही झाला.
बोललो शार्प नाही ओके.
ती ती एका फोन उचलल्यावरच म्हणजे प्रँक झाला, प्रँक करायचं.
मला म्हणते मग झाला का तुझा व्हिडिओ करून झाला?
ती बघितलं असेल ते नेमकंच व्हिडिओ व्हिडिओ ती म्हणले असेल कधी फोन नाही करत अचानक केला.
नाही, मी तिला म्हणलं होतं की येते एक दिवस म्हणून भेटायला.
हा,
मग कवा
लास्टच्या पेपरलाच म्हणलं होतं.
तू तर मला एकदा बी दिसली नाही पेपरला आणले आणाय आलो तिला.
हा, दररोज दररोज नाही पण दोन तीन पेपर.
मी पेपर लय वेळ लिहायची मी.
पेपर संपले बी लिहायची का?
तसं काय नव्हतं.
ए लका
ते मला दररोज आलं ते दररोज विचारायचे पुढे माणसं.
मी तिथं आले विचारायचो माशी कुठे ती माशी.
हा, पहिल्या पेपरला तर मी सोडवायला आलते तिला.
हो
ती वर टेजवर होती तेव्हा.
काम नाही आता.
काय सांगायचं
असं काहीतरी उद्योग करायचे ना आता, त्याशिवाय काय.
मग असलंच काम करायचं होतं, असलंच उद्योग करायचं होता म्हणजे मग आता काय बोलणार.
तुम्हाला आहे, मी काय करू? मी तर घरी बसून दररोज मी म्हणलं बरं झालं मी फोन केला जाते तर.
अरे मग रोज येत जा ना मी तुम्हाला तुला सासू बनवू तिला सून बनवू.
हा ग, ब्लॉग काढला ना काहीच नाही.
ब्लॉग
कसलं ब्लॉग?
ब्लॉग म्हणजे व्हिडिओ बनवायचा आपल्याला एक.
तू साडी घालायची तिला बी साडी घालायची, तू सासू बनायचं ती सून बनणार तुझी.
आता घालू ना साडी.
माणशी लोकली झाली का रे सोने?
डोळे बिळे खोल गेले बंद कर.
बघा प्रँक केला तर तिला घरात बसून कुठं ती फुकटची बसून घ्यायची म्हणून आम्ही तिच्याकडे मेहंदी काढून घेतली.
प्रँकसाठी मेहंदी
मेहंदी हा प्रँक तिने माझा सक्सेसफुल नाही करून दिला, मग त्याच्या बदल्यात मेहंदी काढून घेतली.
हुशार आहे मी, तुझ्यासारखी आहे का?
बता बोललो
आता बोललो इकडे एक बोललो आहे, तिकडे एक बोललो आहे.
नाही माझं आहे बाबा, आपला आपला जीव आहे हे पण मा पाखरू आहे उडत.
ऐ चहा ठेवायचं.
लाडी कुठं लावतात?
तूच मा पाखरू आहे, तुलाच कळत सगळं बरोबर. ते कुठं समजतंय बाबू.
चहा ठेवायचा आहे का सांगा बरं आता.
चहा ठेवायचा असला ती लाडी गुडी लावते ते, त्याच्यामुळे तुम्ही ती चहा ठेवायचा आहे का?
कळलं तिला कसं कळलं.
निंजा टेक्निक कैसा है अपना. जा बाई.
थांबा आता. तर काहीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या इन्स्टाच्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. मी खाली आयडी देते, लवकर लवकर जाऊन आपल्या इन्स्टाच्या आयडीला फॉलो करा. आणि माझा प्रँक गोन रॉंग झालेला प्रँक तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
न सक्सेस झालेला प्रँक.
बाय.